निंबायती गावातील पाणी प्रश्न गंभीर असून प्रशासनाला जाग येत नव्हती. म्हणून आज रोजी 27/5/2024 निंबायती गावातील ग्रामस्थ संतप्त झाले होते. निंबायती ग्रामपंचायतीला वेळोवेळी पाण्याच्या समस्येविषयी सांगूनही कुठलाही ठोस निर्णय लागत नव्हता. तसेच ग्रामपंचायत प्रशासनाला वेळोवेळी कागदोपत्री पूर्तता करून देखील प्रशासन पाणी प्रश्नाची गंभीरता लक्षात घेत नव्हते. म्हणून आज रोजी निंबायती ग्रामपंचायतीला सर्व ग्रामस्थांनी कुलूप लावले. तसेच ग्रामपंचायत निंबायतीचे ग्रामविकास अधिकारी श्री सुभाष मेहेंदळे व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायतीमध्ये कोंडून ठेवले. गावातील प्रतिष्ठित नागरिक अशोक बापू शेवाळे व उपसरपंच स्वप्नील बाविस्कर तसेच नंदू शेवाळे यांनी फोनद्वारे चर्चा केल्यानंतर गटविकास अधिकारी श्री अजित सिंग पवार साहेबांनी आश्वासन दिले की उद्यापर्यंत पाणी पुरवठा सुरळीत करून देतो. असे आश्वासन दिल्यानंतर गावातील पोलीस पाटील श्री हेमंत शेवाळे यांच्या मध्यस्थीने ग्रामपंचायतीचे कुलूप उघडण्यात आले. परंतु उद्या तारीख 29/5/2024 पर्यंत पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास पुन्हा ग्रामपंचायतीला ग्रामस्थांच्या वतीने साखळी उपोषण तसेच ताला ठोकून आंदोलन करण्यात येईल, असे निवेदनाद्वारे कळविण्यात येत आहे. आंदोलनकर्ते गावातील नागरिक तसेच उपसरपंच स्वप्नील बाविस्कर तसेच ज्येष्ठ नागरिक अशोक बापू शेवाळे, नंदू शेवाळे, जितू शेवाळे, अशरफ अली, हिरामन जाधव, मनोहर सूर्यवंशी, बापू बाविस्कर व इतर समस्त नागरिक. Malegaonkar News साठी विशाल हिरे, मालेगाव. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तिला कुलूप लावलेला आहे. पाणी भेटत नाही तोपर्यंत आम्ही पंचायतीला कुलूप लावलेलं आहे. परंतु आत्ताच 2 मिनिटापूर्वी पोलीस पाटील आले, त्यांनी सांगितलं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. नंतर BDO साहेबांशी चर्चा केली. BDO साहेबांशी चर्चा केल्यानंतर ती BDO साहेबांची चर्चा आपण रेकॉर्ड केलेली. त्या अनुषंगाने BDO साहेबांनी असं आश्वासित केलेलं आहे आपल्याला की आज त्वरित एक टँकर वाढवून दिलेले आहे त्यांनी. जे दोन टँकर आपले पहिले येत होते ते दोन व्यतिरिक्त आज एक पडणार आहे. त्याच्यानंतर उद्या वाढीव दोन आणि पहिले आपले दोन असे मिळून चार टँकर आपल्याला चालू केलेलं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आज आम्ही त्वरित तात्पुरते पंचायतीचे कुलूप उघडत आहोत. परंतु जर उद्यापर्यंत चार टँकर आम्हाला पडले नाही रोजचे, तर आम्ही पुन्हा कायमस्वरूपी पंचायतीला कुलूप लावू आणि प्रशासनाने या गोष्टीची जबाबदारी घ्यावी आणि पुढील जी कारवाई असेल ती कारवाईला आम्ही सामोरे जायला तयार आहोत. आज आम्ही पोलीस पाटलांच्या सांगण्यावरून तसेच BDO साहेबांच्या फोनवरून तात्पुरते आम्ही आजच्या दिवसापुरते पंचायतीचे कुलूप उघडत आहोत.